नमस्कार भावांनो बहिणींनो, आभाळ आलंय म्हणून काळं दिसायला लागलंय समोरच्या घरात. आता डाळ टाकली म्या. तर छ भैया काय आज शाळेत गेला नव्हता, मीच घरी ठेवलं होतं. लय पाऊस चालू होता. म्हणलं भैया तू काय शाळेत जाऊ नको आज, राहू दे म्हणलं. म्हणजे म्हणलं जाऊ दे आता, लेकरू पण आपलं कटाळल्यावानी होतंय पावसानं हे. आणि आता पाऊस पडतोय तर बुटं हे पण नाही घालता येत, काय नाही लेकरायला. मग असं सुरू आहे. आणि डाळ टाकली आता, शेंगदाण्याची चटणी बनवायची थोडीशी. तर आता हिरव्या मिरच्यातच बनवायची, लेकरायला आवडती. आता हरसू भैया पण लय बोर झालाय आता, त्याच्या फोनाचं तुटलंय चार्जर. तर मग आता हेडो काढते आणि त्याला देते फोन पाहायला. पण मी म्हणलं भैया बा अकरा वाजलेत म्हणलं, म्हणजे लवकर हेडो काढला असता, पण लय गाणे चालू होते गणपतीच्या पुढं, मग मला उशीरच झालाय. आणि त्याला काय त्याचं चार्जर दोन तीन दिवसापासून ते तुटलंय, तर आता त्याला आणावं लागन. तर ते म्हणे मम्मी मला काय करमू नाही राहिलं म्हणे, असं सुरू आहे आता हरसू भैयाचं. तर आता मा फोन देणं लागन पाहायला, नाही तर तो त्याचाच फोन पाहतोय, चार्जिंग करतोय आणि माझ्या फोनाला हात पण नाही लावत. तो म्हणतोय राहू दे मम्मी. पण आता माझ्या हरसुडीला करमाना आता.
मी आणतो माझ्या मित्रातून केबल.
केबल का देतो म्हणे का?
देतो माझ्या मित्र.
बर, तर आता त्याच्या फोनात करायची चार्जिंग. आणि आपल्या कुकरची शिट्टी पण व्हायना छकू. तर तर जाय बरं उचलून घे बरं, काय नाही कोणाकून काही वस्तू घ्यायची आपल्याला, आहे का नाही भैया? भैयाला नाही आवडत कोणाकून घेणं. आणि अर्धा गिलास आण बरं बाळा.
जा आण दे पाणी आण मम्मीला.
तर छकू दिदीनं भांडे घासले, टोपलं भर भांडे होते. म्हणजे आज आमचं दहा वाजता नाश्ता झाला. आज मला पण लय भूक लागेल होती, मग मी थोडेसे भैयानं थोडेसे पोहे खाल्ले, पोहे बनवले. आणि म्हणलं दिदीला पण, दिदी काय खात नाही, मग तिनं खाल्ले बिस्किटं. आणि सकाळची आता झाली स्वयंपाकाची सुरुवात. पण म्हणलं हेडो काढून टाकून द्या, मग एवढं काय टेन्शन राहत नाही. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये, कसे असतेत कसे नाही आपले हेडो. आणि घरातलेच असतेत भावांनो बहिणींनो, फिरायला जात नाही तर. आणि सकाळी भैयाला धाडायचं लय पाऊस चालू होता, मग याच्या पप्पाला म्हणलं नाही पाठवत मी तर राहू दे म्हणे, मग नाही तर घरी राहू देत नाही, असं असतंय मग.
आण दे.
तर पाणी
ऐकून तो घडीत ते केबल नाही मग.
चार वाजताच उठले होते मी, पण मग म उठले आणि झोप यायना मला, तर मग चार वाजल्यापासून उठले तर काय केलं मग बसले फोन पाठ, असे पाठच आले तोंडात, फोन पाहत बसले, फोन पाहत बसले.
हा
मग कमेंडी केल्या, सगळ्याला हिडवलं. मग मला झोप यायना, लेकरं झोपेल होते, म्हणलं त्याला कशाला उठवायचंय. आणि अशी पण आपली टी व्ही बिघडेली नाही तर मग पाहत असतो टी व्ही लावून, तर ती बिघडली आता किती दिवस झाले.
सगळंच बिघडलं आपल्याला.
हां, कूलर बिघडलं, टी व्ही बिघडली, सगळ्या वस्तू बिघडू बिघडू गेल्या. काय करते दीदी? तिथं बसावं लागतं शिट्टी जवळ. आमचं कुकर पण आम्हाला लय टेन्शन द्यायला लागले, शिट्टी व्हायना काय नाही. तर आता छकू दिदी आली समोरच्या घरात, तर मला डबल मागच्या घरात जाणं आहे. आणि हरसू भैयाला कसं सांगणार आपण स्वयंपाकाचं चाल म्हणून. भैया हसायला लागलाय मा भैया. आता मा भैया लय बोर झालाय आता, आमच्या भैयाचं चार्जर नसल्यामुळे तुटलंय.
आता लसण सोलून ठेवलाय, तर हे आपल्या कुकर दाखवणं लागतंय, शिट्टी व्हाय ना, ते पण लय टेन्शन आहे कुकरचं. इथंच बसून राहावं लागतंय मला. सकाळीच आता काही सामान जिरं हे संपलं होतं, हळद हे संपलं होतं, भैया घेऊन आला. भैया घरी असल्यावर काय मला दुकानात जायचं काम नाही पडत. आणि छकू दिदीला काय इकडचं माहीत पडत नाही, ती इकडं राहीलच नाही छकू दिदी, त्याच्यामुळं तिला काय माहीत पडत नाही. आता आपले सगळे कामं झालेत घरातले, पा
आपण
काहीच नाही राहिलं आता, कपडेच राहिले. तर छकू दिदी म्हणे मी धुते, तू स्वयंपाक कर. जास्त करून भैयाला आवडन डाळ भात, मग डाळ भातच बनवायला लागले त्याच्यासाठी. आणि छकू दिदी काय भात खात नाही, तुम्हाला तर सांगेलच हे. म्हणजे आठवड्यात आमच्या घरी एकदा दोनदा भात असतोयच, म्हणजे डाळ भात असतोयच त्याला, म्हणजे लय लवकर लवकर डाळ भात बनवावं लागतोय, भैयाला लय आवडतोय. जास्त करून तुरीची डाळ भरून ठेवावं लागते, आईनं दिली होती मागं तर संपली आता. आता बाबाच्या पायाला लागेले म्हणून, नाही तर मग बाबा लय वावरात पाणी द्यायचे तर डाळी साळी मग लय आणायची मी. पण आता बापाकून काही पिया आता सोयाबीन टाकेल असती नाही, पहिल्यांदा सगळं टाकेल राहायचं ते, त्याचा पाय चांगला होता तर. आणि इकडची उडदाची डाळ कोळशावानी होती, काळीडक डाळ होती. आणि चेहरा सुकेलच आहे मा, मला तापानं यानं बरं वाटाना म्हणून. आता थोडं बरं वाटलंय मला. पण हेडो बुडवत नाही, मग आपलं चॅनल वाटते कसं पण चालायला लागले तर मेहनत करावं लागती वाटते कसं पाहे असं उचलूनच, म्हणजे शिट्टी अशी उचलावंच लागती. लेकरायला येतोय कटाळा, काहून तर स्वयंपाकाच्या घरात लय गरमी होती म्हणून मग ते नाही बसत. एक ही डाळ टाकली, आता कुकरची शिट्टी पाहते मी कुकरला काय झालंय तर असं बसूनच राहावं लागतंय तिथं लगे, त्याच्यामुळं कटाळा येतोय. आता भात टाकायचा आहे, आता डाळ शिजली तर मग भात टाकते आणि दोन पोळ्या करायच्या दोघा माय लेकरापुरत्या. मला पण आता जेवायचं नाही, मला गोळ्याने घ्यायचं, थोडेसे पोहे खाल्ले, आता इच्छा नाही माही खायची. तिघायपुरताच स्वयंपाक करायचा आहे आता. आणि असं पण दोन्ही लेकराच्या तोंडातलं आलंय, मग साधंच वरण बनवणार आहे फोडणीचं, नाहीतर भैयाला आणि छकुला तिखट, छकुल तर वरण आवडत नाही आमच्या, आणि मला नाही आवडत. हाय ना ग दीदी?
आवडतंय.
जे जे तुला आवडत नाही ते ते मला आवडत नाही का?
<laughs> छकू दीदी म्हणते जे जे माझ्या मम्मीला आवडत नाही काहून कानू मला ते ते मला नाही आवडत, अशी म्हणायला लागली दीदी.
आम्ही
आणि दारावर पण भाजीपाला आणि काहीच आहे ना. आज जाते आता बाजारला उघडलं तर. किती दिवस झालेलेच पाऊस सुरू आहे, कुठं जाणं व्हायना काहीच नाही भाजीपाला आणायला. गावरान वांगे तर अख्ख्या बर मार्केटात नाही या, भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये नाहीच काय. तेन तेच भाजीपाला या सुरतला, तेन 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 तोच येतोय, बदलून कधीच तुम्हाला दिसणार नाही. ते दोडके तीन शिराचे ते फुलगोबीन पानगोबीन ते पावसाळ्यात खाऊ वाटत नाही आहे ना भैया. शापूची भाजी तर डोळ्यानं दिसत नाही.
दिसती पण आपण घराच्या बाहेर निघत नाही.
अरे भैया नाहीच बाजारात, घराच्या बाहेर शिजली आता डाळ. आणि मग हरसू भैया लय चांगलं आहे, घरी असल्यावर मला जे सामान लागलं ते जातोय दुकानात आणून देतोय.
<laughs>
दो ध्यान नाही राहिलं तर दोन दोन तीन तीन चक्रा घालून. आता
पण तो मला मला असं वाटतंय की जाऊ दे आता.
काय वाटतंय काय सांग ना, त्याला वाटतंय आता मम्मीने हेडो टाकून द्यावा पटकन आणि मला फोन द्यावा, कारण की त्यो हा
काय नाही. नाही, तेव्हा मला सामान आणण्यासाठीच घरी ठेवलं होतं. <laughs>
पा आमचा हरसू भैया म्हणतोय, भैया दारावर पाय काय आलाय, म्हणतोय सामान आणायसाठीच तो आम्हाला घरी ठेवलं होतं.
मम्मी बाबा एवढी शेंगदाणे ठेवते मग.
हा काय कोण जाऊ दे, थोडीशी तर चटणी बनवायची.
मजा केली मम्मी.
काय आलाय रे हारू
काय माहित काय मजा केली.
बघ ना. बर
बाय.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.